छत्रपती संभाजीनगरमध्ये गंगापूर मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर रात्री उशिरा दगडफेक झाली. या हल्ल्यामध्ये सुरेश सोनवणे जखमी झालेले आहेत. त्यांच्या डोक्याला मार लागला असून त्यांच्या गाडीच्या काचाही फुटल्या आहेत. नाशिक पूर्व मतदारसंघात पुन्हा राडा झाला. राष्ट्रवादी पक्षाचे नाशिक पूर्व गणेश गीते आणि भाजपचे उमेदवार राहुल ढिकले यांचे कार्यकर्ते भिडले. पैसे वाटल्याच्या संशयावरून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हाणामारी केली. या हाणामारीमध्ये गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांची स्कॉर्पिओ गाडी सुद्धा फोडण्यात आली. पालघरच्या विष्णुनगर भागामध्ये दोन्ही शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. शिवसेनेचे नगरसेवक बंड्या म्हात्रे आणि अमोल पाटील हे वर्धमान सोसायटीमध्ये प्रचारासाठी आले असता त्यांना शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रोखलं. त्यानंतर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. उद्धव ठाकरे आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. ते तुळजापूरमध्ये सहकुटुंब तुळजाभवानी देवीचं दर्शन घेतील अशी माहिती मिळते. 23 नोव्हेंबर नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना पोलीस ठाण्यामध्ये आणि न्यायालयामध्ये चकरा माराव्या लागणार आहेत असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. तर फडणवीसांना विरोधी पक्षनेतेपदासाठी सुद्धा संधी मिळणार नाही अशी टीकाही राऊतांनी केली आहे. महाराष्ट्र लुटण्यासाठी तिजोरी दिल्लीवरून आणली का असा सवाल मुख्यमंत्र्यांनी उपस्थित केला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यावर त्यांनी निशाणा साधलाय. मातोश्रीवरून तिजोरी मागवली असती तर त्यात काहीतरी सापडलं असतं असा टोलाही शिंदेंनी लगावलाय. हसन मुश्रीफ यांनी शरद पवार यांच्याशी गद्दारी केली. 23 तारखेला त्यांना त्यांची जागा दाखवावी लागेल अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटलांनी केली आहे. तर कागलकरांनी परिवर्तन करायचं ठरवलंय असंही ते म्हणाले. काकडमधून संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह योगी आदित्यनाथ आणि फडणवीसांवर निशाणा साधलाय.
तर आम्ही जाऊन पाकिस्तानवरती झेंडा फडकवू.
पाकिस्तानवर झेंडा फडकवायला निघाले, आधी तुमचाच झेंडा नागपूरमधून खाली उतरणार असल्याचं म्हणत त्यांनी फडणवीसांवर टीका केली आहे.
विषय काय चाललाय? पाकिस्तानवर झेंडा नको फडकव बाबा तू, आधी नागपूरला तुझा झेंडा उतरतो बघ.
खासदार सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यामध्ये फक्त भ्रष्टाचाराचं लॉकेट आहे, त्यांचा सगळा वेळ हा फक्त घरं आणि पक्ष फोडण्यातच जातोय अशी टीका सुप्रिया सुळेंनी केली आहे. बारामतीच्या सभेतून अमोल कोल्हे यांनी जोरदार फटकेबाजी केली. मी पक्ष बदलला पण पक्ष चोरला नाही, त्यामुळे मला कोणी गद्दार म्हणत नाही असं म्हणत अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे. जांभळाच्या बीचा जसा रंग असतो तसा माझ्या जॅकेटचा रंग आहे असं म्हणत अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली आहे. त्यावर जांभूळ खाल्ल्यानंतर बी टाकून द्यावी लागते असं म्हणत अमोल कोल्हे यांनी अजित पवार यांना उत्तर दिलंय.
काँग्रेसच्या बाळासाहेब थोरात यांचं दुकान आपल्याला बंद करायचंय, संगमनेरमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबणार नाही असं वक्तव्य भाजपचे नेते सुजय विखे पाटलांनी बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात निशाणा साधताना केले. रोहित पवार यांनी भाजपचे उमेदवार राम शिंदे यांच्यावर गुंडगिरीचा आरोप केलाय. पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी राम शिंदे यांनी गुंडगिरीचा वापर केला असा आरोप त्यांनी केलाय. यामुळेच आम्ही राम शिंदे यांना मुकादम म्हणतो. मुकादम म्हणजे गुंडांना मुका आणि सर्वसामान्यांना दम असा टोला रोहित पवार यांनी लगावलाय. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या रोहित पवार यांनी बारामती ॲग्रोमध्ये घोटाळा केलाय असा आरोप सावंतांनी केलाय. तर रोहित पवार यांच्यावर खोचक टीकाही त्यांनी केली आहे. गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईचा भाऊ अनमोल बिश्नोईला अमेरिकेच्या कॅलिफोर्नियामधून पोलिसांनी अटक केली आहे. सलमान खानच्या घरावर गोळीबार आणि बाबा सिद्दीकी हत्याकांडामधला अनमोल बिश्नोई हा आरोपी आहे. अनमोलवर राष्ट्रीय तपास यंत्रणेनं 2 खटले दाखल केले असून इतर 18 आरोप सुद्धा दाखल केलेत. मुंबईमध्ये 3 लाख नव्यानं मतदार हे मतदान करणार आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईमध्ये सुमारे 47% मतदान झालं होतं. मुंबईमध्ये यंदा 1 कोटी 2 लाखांहून अधिक मतदार आपली मतं नोंदवणार आहेत. मतदारांची संख्या वाढली आहे, पण मतदानाचा टक्का वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. मतदानाच्या दिवशी उद्या निवडणूक कर्मचाऱ्यांना त्यांच्या वेळेमध्ये कामावर पोहोचता यावं यासाठी मेट्रोनं विशेष सुविधा उपलब्ध करून दिली आहे. अंधेरी पश्चिम ते दहिसर पूर्व मेट्रो 2 अ या मार्गिकेवर उद्या पहाटे 4 वाजता पहिली मेट्रो धावेल, तर शेवटची गाडी ही मध्यरात्री 1 वाजता धावणार आहे. एसटीच्या 9000 बस निवडणुकीनिमित्तानं कामाला लागल्या आहेत. मतदानाचं यंत्र तसंच साहित्य पोहोचवण्यासाठी एसटीच्या बसेस धावणार आहेत. कालपासूनच या बसगाड्यांचं बुकिंग करण्यात आलं, त्यामुळे ग्रामीण भागातल्या एसटी बस फेऱ्यांवर परिणाम होणार आहे. मतदानाच्या पार्श्वभूमीवर आज आणि उद्या पुण्यातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. स्वारगेट तसंच जेधे चौक आणि सारसबाग या भागातील वाहतूक उद्या संध्याकाळपर्यंत बंद असेल. गणेश कला क्रीडा रंगमंच इथल्या निवडणूक केंद्रातून मोठ्या संख्येनं मतदान साहित्य वाटप हे PMPLA बसनं नेलं जाणार आहे, त्यामुळे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलाय. मतदान केंद्रावर मतदारांना मोबाईल घेऊन जाण्यास बंदी कायम ठेवण्यात आली आहे. मतदान केंद्रावर मोबाईल नेण्यास परवानगी द्यावी यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती, मात्र ही याचिका न्यायालयानं फेटाळली आहे, त्यामुळे मोबाईल बंदी यंदाही कायम असेल.
रायगडमध्ये 2 दिवस एसटी बस सेवेवर परिणाम होणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान यंत्र आणि निवडणूक कर्मचाऱ्यांची ने-आण करण्यासाठी एसटी बस गाड्या या अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आज आणि उद्या एसटी सेवेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीसाठी रायगड जिल्ह्यातील 1684 मतदान केंद्रांवर निवडणूक आयोगाची थेट नजर असेल. त्यासाठी या मतदान केंद्रांवर वेब कास्टिंग केलं जाणार आहे. निवडणुकीमधील गैरप्रकार रोखण्यासाठी ही यंत्रणा बसवली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीसाठी यवतमाळच्या 2578 मतदान केंद्रांवर तयारी करण्यात आली आहे. या केंद्रांवर 4524 पोलीस आणि होमगार्डचा तगडा बंदोबस्त असेल. मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन सज्ज आहे. उद्या होणाऱ्या मतदानासाठी पालघर जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. 6 मतदारसंघांमध्ये तब्बल 22,92,000 नागरिक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकूण मतदान प्रक्रियेसाठी 2000 मतदान केंद्र उभारण्यात आलेली आहेत. निवडणूक आयोगाकडे राज्यातून आचारसंहिता भंग केल्याच्या तब्बल 1238 तक्रारी दाखल झाल्यात. कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं दखलपात्र आणि अदखलपात्र असे एकूण 30 गुन्हे दाखल झालेत. विधानसभा निवडणुकीनंतर मुंबई महापालिकेमध्ये अभियंता भरती होणार आहे आणि यासाठी 26 नोव्हेंबर ते 16 डिसेंबरपर्यंत ऑनलाईन अर्ज उपलब्ध असतील. बीएमसीमध्ये गेल्या 4 ते 5 वर्षांपासून भरती न झाल्यामुळे कनिष्ठ आणि दुय्यम अभियंत्यांची पदं मोठ्या संख्येनं रिक्त आहेत. सोलापुरात मतदारांना पैसे वाटणाऱ्या व्यक्तींना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पकडलंय. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील विडी घरकुल परिसरामध्ये रात्री उशिरा हा प्रकार घडलाय. पैसे वाटप करणारे व्यक्ती सोलापूर उत्तरचे भाजपचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांचे लोक असल्याचा शरद पवार पक्षाचा आरोप आहे. काँग्रेसचे सायनमधील पदाधिकारी अमित शेट्टी यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. अमित शेट्टी हे काँग्रेसचे माजी आमदार जगन्नाथ शेट्टी यांचे पुत्र आहेत. पक्षविरोधी काम केल्यामुळे पक्षाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यामध्ये एकूण 64 जाहीर सभा घेतल्या. सभांसह रोड शो आणि रॅलीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग नोंदवला. वर्धा जिल्ह्याच्या आर्वीमध्ये त्यांनी शेवटची सभा घेतली. एकनाथ खडसे यांनी यापुढे कोणतीही निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतलाय. पुढील निवडणूक मी पाहणार की नाही हे ईश्वरच ठरवेल असं वक्तव्य खडसे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ शेअर करत त्यांनी ही माहिती दिली आहे.
येत्या काही महिन्यांमध्ये संपूर्ण नागपूर शहर टँकरमुक्त करू असं वक्तव्य केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. नागपूरच्या सर्व नद्या आणि नाल्यांचं शुद्धीकरण केलं जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. राज्यात 23 तारखेला महायुतीचं सरकार येईल असा विश्वास देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केलाय. तर आम्हाला विकास करायचा असून दलित तसंच गोरगरीब शेतकऱ्यांसाठी कामं करायचे असंही फडणवीस म्हणाले. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन होणार असल्याचा दावा केला. तर महाविकास आघाडी 180 पेक्षा अधिक जागा जिंकणार असल्याचा विश्वासही थोरातांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील जनता महाविकास आघाडीच्या बाजूने असून मी माझ्या मतदारसंघात बहुमताने विजयी होईन असा विश्वास काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलाय. महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रद्रोही, भ्रष्टाचारी आणि शेतकरी विरोधी आहे अशी टीकाही पटोलेंनी केली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या 170 ते 180 जागा निवडून येतील असा विश्वास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. मी 35 मतदारसंघांमध्ये फिरलोय, जनतेचा उत्तम प्रतिसाद मिळतोय असं त्यांनी म्हटलंय. नवी मुंबईमधील बेलापूर मतदारसंघात तिहेरी लढत होणार आहे. बेलापूरच्या जनतेला बदल हवाय, जनता मलाच निवडून देईल असा विश्वास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार संदीप नाईक यांनी व्यक्त केलाय. तर मुख्यमंत्री शिंदेंच्या आदेशानुसार मला मतदान होणार असून मी विजयाची हॅट्रिक मिळवणार असा विश्वास भाजपच्या मंदा म्हात्रे यांनी व्यक्त केलाय. वाशिममध्ये शिवसेना ठाकरे गटाला धक्का बसलाय. ठाकरे पक्षाचे बंडखोर उमेदवार राजाभैया पवार यांच्यासह नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अशोक हेडाम, युवा सेनेचे जिल्हा सचिव गजानन ठेंगडे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. त्यामुळे जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात महायुतीची ताकद वाढणार आहे. कोविड काळात उद्धव ठाकरे हे देवापेक्षा कमी नव्हते असं विधान खासदार संजय राऊतांनी केलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं लागेल त्यांनी असं म्हटलेलं आहे. यावरून महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर दावा केलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेरमध्ये धनंजय मुंडे यांनी खासदार निलेश लंके यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. मी यांच्यासारखा दगाबाज नाही, यांच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार असून हे स्वतःला दादा समजत असल्याचा हल्लाबोल धनंजय मुंडेंनी निलेश लंके यांच्यावर केलाय. उत्तर महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीची चाहूल लागलेली आहे. थंडी वाढलेली आहे. अहिल्यानगरमध्ये राज्यात सर्वात कमी 12.6 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. पुढील काही दिवस थंडी कायम राहील असा अंदाजही वर्तवण्यात आलाय. राज्यामध्ये किमान तापमान 13 ते 15 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील असा अंदाज आहे.
मुंबईतील किमान तापमानात पुन्हा वाढ होते. सोमवारी कुलाब्यामध्ये सर्वाधिक किमान तापमान हे नोंदवण्यात आलंय. मुंबईमध्ये पहाटे काहीसा गारवा आणि दिवसा उकाडा आहे अशी स्थिती आहे.